जसे ते हाक मारतील त्याप्रमाणे सगळ्यांच्या हाकेला पोचून सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर.
नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी घेऊन जात आहे कोकणातल्या अशाच एक निसर्गरम्य आणि सुंदर अशा देवळात. ते देऊळ आहे गोव्याच्या Nanoda या ठिकाणी आणि आज आपण भेट देत आहोत कळंगुटकरांची श्री Shantadurga. Shantadurga ही देवी कळंगुटकरीण शांतादुर्गाच्या नावानेही प्रसिद्ध आहे. कोकणाच्या अतिशय सुंदर अशा वातावरणात हे देऊळ स्थित आहे. या देवळाचा आजूबाजूचा परिसर आणि भोवतालची अजून काही मंदिरे ही डोळे दिपवणारी आहेत. आज मी या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी प्रथमच देवीचं स्तुती आज तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. मंदिराच्या गुरुजींनी आज देवीची जी स्तुती आणि जो मंत्र आमच्यासमोर म्हटला आहे ते ऐकून आमचं डोळे आणि कान जणू काही भारावूनच गेलेत. हा मंत्र आणि स्तुती तुम्ही ऐकून घ्यावी. या नवरात्रीच्या सुंदर अशा वातावरणामध्ये आणि सणामध्ये ह्या देवी शांतादुर्गेच्या प्रसन्न आणि अतिशय लोभस अशा रूपाचं आपण दर्शन घ्यावं हीच माझी इच्छा आहे. या देवीच्या दर्शनाने तुम्हाला किती प्रसन्नता वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला हेही नक्की कमेंट सेक्शनमध्ये नमूद करा आणि देवी शांतादुर्गेच्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही नवरात्रीच्या वेळेला या दर्शनाचा लाभ घेता यावा आणि देवीचं असं सुंदर रूप त्यांना बघता यावं, हीच देवीच्या चरणी सदिच्छा.
नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता स्मतां. काषाय वस्त्रं करदण्डधारिणीं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. विद्युद्दामो समप्रभां मृगपति स्कन्धस्थितां भीषणां कन्याभिः करवालखेटविलसद्धस्ताविरासेवितां हस्तैः शक्रधरालिखेटविशिखां चापं गुणं तर्जनीं बिभ्राणामललात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे. जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तुते. शरणागतदीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्थे हरे देवी नारायणी नमोऽस्तु ते. आई जगदंबे, या समाजाची म्हणजे भंडारी समाज कळंगुटकर या सगळ्यांची तू कुलदेवता आहे, पण आमची आराध्य देवता असल्या कारणानं आम्ही तन मन धन अर्पण करून तुझ्या चरणाकडे जशी जमेल तशी यथामती यथाशक्ती सेवा अर्चा करतो. मते त्यात ह्या लोकांचं गारणं बोलणं, येणाऱ्या लोकांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या अशा उद्देशानं सांगणं बोलणं करतो. मते त्याप्रमाणे आमच्या हाकेला पोचून तसतशी या लोकांची सगळ्यांची कामं होतात अशी तुझी आख्यायिका आहे. मग तुझं वर्णन करून म्हणजे तुझी जशी हे असेल त्याप्रमाणे या सगळ्यांना मते जसे ते हाक मारतील त्याप्रमाणे सगळ्यांच्या हाकेला पोचून सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर आणि तुझं महत्त्व, तुझं कार्य दिवसेंदिवस वृद्धिंगत होईल, तुझ्या नावाची कीर्ती होईल अशा प्रकारचा आशीर्वाद या सगळ्या कुटुंबावर आमच्यावर मध्ये ठेवून सगळ्यांचा म्हणजे उदो उदो करून सगळ्यांना यश प्राप्त करून देऊन सांभाळ कर, रक्षण कर, कल्याण कर.